शुभविवाह या मालिकेच्या चौदा मेच्या भागामध्ये भूमी आता अक्षयतृतीयेची सगळी खरेदी करण्यासाठी बाहेर पडलेली असते आणि थोडाफार अंधारच पडलेला असतो. त्याच वेळेला तांडेल आणि त्याचा माणूस हे दोघं जण भूमीच्या मागावरती असतात. काहीही करून आज भूमीला आपल्याला अडकवायलाच पाहिजे आणि भूमीचा काम तमाम केलं पाहिजे, कारण ही एकमेव अशी आहे की जिच्याकडे पुरावा आहे की आपणच बोट जाळली आणि त्यामुळे आता तांडेल तिचा पाठलाग करायला लागतो. तांडेल पाठलाग करतो आणि कारने तिला उडवून कायमचं संपवण्याचा तो विचार करतो. भूमी तंद्रीमध्ये असते, भूमीचं बिलकुल लक्ष नसतं. त्याच वेळेला तांडेल तिला कारने उडवणार, पण त्याच वेळेला शॉपिंगला गेलेल्या वेदांगीचं तिकडे लक्ष जातं आणि धावत पळत वेदांगी तिकडे येते आणि भूमीला खेचते. भूमीला खेचल्यावरती ती म्हणते, काय चाललंय तुझं भूमी, अगं तुझं लक्ष कुठे आहे, तो कारवाला ऑलमोस्ट तुला उडवून गेला असता. असं म्हटल्यावर ती भूमी सांगते ते मी, असं म्हणत ती इकडे तिकडे पाहते आणि तिचं लक्ष तांडेलच्या कारकडे जातं. तांडेल कार चालवत आहे हे भूमी पाहते. अच्छा, म्हणजे तांडेलने मला मारण्यासाठी हा डाव केलाय हे भूमीच्या लक्षात येतं आणि आता ती ताबडतोब तिकडून पळते आणि म्हणते, वेदांगी पळ, याने ना चुकून नाही मला उडवण्याचा प्लॅन केलाय, म्हणजे चुकून याचा धक्का नाही लागलेला आहे, याने मला मारण्यासाठी प्लॅन केलाय, वेदांगी पळ, हा आपला पाठलाग करतोय. असं म्हणत भूमी आणि वेदांगी तिकडून धावत पळत पळायला लागतात. तांडेल त्यांचा पाठलाग करतो आणि म्हणतो, काहीही झालं तरी आज या पोरीचा गेम तमाम करायला पाहिजे. पण देवाच्या कृपेने भूमी आणि वेदांगी तांडेलच्या तावडीतून वाचण्यामध्ये यशस्वी ठरतात आणि घरी जायला निघतात. तोपर्यंत गणपतीपुळ्यावरून रागिणी आलेली असते. रागिणी गणपतीपुळ्यावरून येते आणि तिने येताना आंबे फणस आणलेले असतात. आजी म्हणते, हा फणस आला ना म्हणजे सगळा चीक आणि हे सगळं, मला तर कंटाळा येतो हे सगळं साफ करायला. यावरती आकाश म्हणतो, तू कशाला काळजी करतेस, भूमी आहे ना, भूमी सगळं करेल. म्हणजे तिला हे सगळं टापटीपणे करायला खूप आवडतं, तिला एकदा येऊ दे, सगळं ठीक करेल ती. यावरती रागिणी म्हणते, अरे तू भूमी भूमी करतोयस पण ती आहे कुठे भूमी, म्हणजे बराच वेळ झाला भूमी आलीच नाहीये. त्यावरती आकाश म्हणतो, ती ना अक्षतृतीयेचं सामान घ्यायला गेलेली आहे. त्यावरती मग मात्र इकडे रागिणी म्हणते, आणि वेदांगी, वेदांगी कुठे आहे? यावरती आकाश म्हणतो, आत्या अगं ती सुद्धा काहीतरी शॉपिंग करण्यासाठी गेलेली आहे, म्हणजे दोघी पण बाहेर आहेत, दोघी गेलेले आहेत. यावरती मग मात्र दोघी जणी धावत पळत येतात. त्यावरती रागिणी म्हणते, घे, आकाशच्या दोन्ही खास मैत्रिणी आल्या सुद्धा, पण दोघी जणी घाबरलेल्या असतात. आकाश म्हणतो, काय झालं, तुम्ही दोघी जणी इतक्या का घाबरलेल्या आहात? यावरती मग मात्र वेदांगी म्हणते, आकाश एका कारने आम्हाला ना डॅश करून गेली. यावरती आकाश म्हणतो, काय? यावरती मग मात्र इकडे वेदांगी म्हणते, हो म्हणजे काही कळायच्या आत तिने भूमीला धडक दिली असती. यावरती आकाश म्हणतो, तुमचं लक्ष कुठे होतं? भूमी म्हणते, आकाश ऐक ना, तो दुसरा तिसरा कुणी नव्हता, तो तांडेल होता, तांडेल. आकाश म्हणतो, काय तांडेल? पण तो तुला मारायला का आला होता? त्याला कसं काय कळलं की तू त्याचा पाठलाग करतेस किंवा तुला त्याच्याबद्दल माहिती आहे ते? आता आकाशला एक न शंभर प्रश्न पडतात. इकडे वेदांगी म्हणते, कोण तांडेल? मला तर काही कळतच नाहीये. तर रागिणी विचार करते, अरे देवा, म्हणजे तांडेलचं नाव हिला कसं काय कळलं? आतापर्यंत एक माणूस एक माणूस असंही म्हणत होती, मग तांडेल नाव हिच्यापर्यंत कसं काय पोहोचलं? काहीतरी गडबड आहे. म्हणून आता ताबडतोब रागिणी लक्ष देऊन ऐकायला लागते. वेदांगी म्हणते, अगं भूमी बोल ना, तांडेल कोण? मला वाटलं रँडमली कोणीतरी व्यक्ती आपला पाठलाग करते. यावरती भूमी सांगते, मी सांगते सगळं तुला. आकाश म्हणतो, पण तुला कसं कळलं भूमी? भूमी सांगते, मी स्वतःच्या डोळ्याने त्याला पाहिलं, तो तांडेलच होता. फायनली आता आकाशच्या लक्षात येतं की ह्या तांडेलने आपल्या भूमीला मारण्यासाठी खूप मोठा प्रयत्न केलाय आणि आता आकाश खूप चिडतो. त्यावरती आजी म्हणते, अरे आकाश, आम्हाला तर काही कळतच नाहीये. अरे कोण तांडेल, तुम्ही कुणाबद्दल बोलताय, नक्की काय चाललंय, आम्हाला पण काहीतरी सांगा की. असं म्हणत आजी आता आकाशला काय घडलंय असं विचारत असते. आकाश म्हणतो, आजी मी तुला सगळं सगळं नीटपणे सांगतो. अगं तुला माहिती आहे का, म्हणजे आपल्या बोटीवरचा जो अपघात झाला होता त्या संदर्भात भूमी म्हटली होती की गुढीपाडव्याला एक माणूस इकडे आला होता, तोच हा तांडेल. त्यानंतर सुद्धा भूमीने त्याला पाहिलं, त्याचा फोटो काढून मला आणून दिला. त्याचा फोटो मला दाखवल्यावरती तोच फोटो आम्ही ज्या वेळेला C I D इन्स्पेक्टरना फॉलो केला तेव्हा C I D इन्स्पेक्टरनी त्याचं नाव शोधून काढलं आणि त्यावेळेला C I डीना समजलं हा बाबू तांडेल आहे म्हणून. हा बोटीची कामं करतो आणि ज्या बोटीला आग लागली ना ती पण बोट याचीच होती. त्यामुळे आम्हाला समजलं की या सगळ्यामध्ये बाबू तांडेलचा खूप मोठा हात आहे आणि हाच बाबू तांडेल त्याला समजलं असेल की भूमीने त्याला शोधलंय किंवा भूमीला तो दिसलाय, त्याचा चेहरा पाहिलाय म्हणून भूमीला मारण्यासाठी आलेला आहे. पण यावरती रागिणी म्हणते, काय इतका सगळा प्रकार घडला? आता रागिणी हादरते, तांडेल तर आपल्या ह्याच्यामध्ये आहे, मग तो कसा काय आपल्या ताब्यात असताना तो भूमीवरती हल्ला कसा करू शकतो? रागिणी हादरते. त्यावेळेला आकाश म्हणतो, म्हणजे याचा अर्थ काय कळतोय का तुला आत्या? आपल्याच कुणीतरी माणसानी ज्याला तांडेल इकडे भेटायला आला होता, जसं भूमी म्हणते गुढीपाडव्याला, त्याच माणसाने तांडेलला सांगितलेलं आहे की भूमीने त्याला पाहिलंय म्हणून, म्हणून तो भूमीच्या मागावरती लागलाय. म्हणजे आपल्या इथे कोणीतरी खरंच असा माणूस आहे आत्या की जो तांडेलला भेटत होता, या सगळ्यामध्ये त्याचा हात आहे. आता मात्र आकाश म्हणतो, त्या तांडेलला तर मी शिक्षा देणारच आहे सीआयडीच्या मदतीने, पण जी व्यक्ती आता तांडेलला घरातून मदत करते ना त्याला पण शिक्षा देणार, असं म्हणत आकाश खूप चिडलेला असतो. आणि आता भूमी घडलेला सगळा प्रकार सांगते की तो आमचा पाठलाग करत होता आणि आम्हाला मारण्यासाठी त्यांनी हा प्रयत्न केला.
वेदांगी म्हणते बाप रे, हे सगळं खूप भयानक आहे. मला वाटलं नॉर्मली हा कार ऍक्सिडेंट आहे किंवा कार त्याला धडक देतो आहे. आकाश म्हणतो नाही, त्या तांडेलला तर मी आता सोडणार नाही. C I D गायकवाडांपर्यंत ही माहिती पोहोचणं खूप गरजेचं आहे. त्यावरती वेदांगीच्या हाताला लागलेलं असतं. भूमीला वाचवताना वेदांगीच्या हाताला खरचटलेलं असतं. भूमी म्हणते चल मी आत्ताच्या आत्ता मलमपट्टी करते. वेदांगी म्हणते अगं नाही, फार काही नाही झालेलं आहे. भूमी म्हणते हो का, हे काय दिसतंय ना मला तुझ्या हाताला लागले ते, त्यामुळे चल काहीही आडेवेडे घेऊ नकोस, मी याला ताबडतोब मलमपट्टी करून देते. असं म्हणत भूमी आता मलमपट्टी करण्यासाठी तिला घेऊन जाते. तोपर्यंत इकडे आता चिडलेली रागिणी येते आणि आता अभिजितला म्हणते काय रे तांडेल कुठे आहे? अभिजित म्हणतो असेल की. त्यावरती पौर्णिमा म्हणते अहो आपल्या गोडाऊन मध्ये असेल. यावरती रागिणी चिडते आणि काय रे तू हिला स्पोक्स पर्सन म्हणून ठेवलेस का, हिला गप्पा मारायला तुझ्याबद्दल ठेवलेस का, तुला तोंड नाहीये का, तुला सांगता येत नाहीये का की काय घडले ते? आणि पौर्णिमा तुला नाही मी विचारत आहे, आत्ताच्या आत्ता राणेंना कॉल लाव. राणे म्हणजे ज्यांच्या ताब्यामध्ये तांडेल असतो ते राणे. राणेंना फोन लावायला आता ताबडतोब रागिणी सांगते आणि आता अभिजित त त प प करायला लागतो, नको फोन, कशाला फोन असं सगळं बोलतो, पण रागिणी काही ऐकत नाही. ताबडतोब राणेंना कॉल लाव असं सांगते. मग राणेंना कॉल लावल्यावरती रागिणी चिडते, काय हो राणे, तुम्हाला सांगितलं होतं ना की त्याच्याकडे लक्ष ठेवा, मग तो कुठे गेला, तो कसा काय पळून गेला, आणि मग तुम्हाला अभिजितला कळवायला नको होतं का? तर राणे फोनवरती म्हणतात मॅडम मॅडम मी अभिजित सरांना कळवलं होतं. आता मात्र रागिणीचा पारा चढतो. काय रे मूर्ख अभिजित, म्हणजे तुला उगाच नाही मी मूर्ख म्हणत, जराशी तुला अक्कल कमीच आहे, म्हणजे तू का हे सगळं केलंस, मला कळवणं तुला भाग नाही का वाटलं, मला सांगायला नको होतं का हे घडलंय ते? अरे मूर्खा, जर तू हे सांगितलं असतंस ना तर वेळीच परिस्थिती निभावली असती, वेळीच मी त्याला पकडलं असतं. आज त्या तांडेलने काय केलं माहिती आहे का, तांडेलने भूमीला मारण्याचा प्रयत्न केलेला आहे असं म्हणत फाडकन एक आता थोबाडीत देत अभिजितला त्याची लायकी रागिणीने दाखवून दिलेली असते. पौर्णिमा म्हणते म्हणजे इतक्या मोठ्या मुलावरती हात उचलायला तुम्हाला काही वाटत नाही का? यावरती रागिणी म्हणते तू तुझ्या लायकीत राहा, मोठी आली सौभाग्यवती अभिजित अभिजित पटवर्धन मिरवणारी, हे बघ सौभाग्यवतीची तुला कधी कैलासवासी करेल ना तुला कळणार पण नाही, लक्षात ठेव, माझ्या वाट्याला जाऊ नको. मी आणि माझा मुलगा बोलत असताना मध्ये मध्ये बोलण्याचा अधिकार मी कुणालाही दिलेला नाहीये. आणि काय रे मूर्खा, तुला साधी अक्कल नाही का त्या तांडेलचा बंदोबस्त करायची? मला बोलला असतास तर ही वेळ आलीच नसती. त्याने भूमीवरती हल्ला केला, त्यामुळे आकाश त्याच्या मागावरती आहे आणि आता ते मिळून त्याला शोधणार आणि आपलाच डाव संपणार, तुला अक्कल कधी येणार रे, असं म्हणत चिडलेली रागिणी अभिजितला बडबडत असताना इकडे मात्र भूमी हाताला मलम लावण्यासाठी वेदांगीच्या येत असते. वेदांगी नको, इकडे दुखतंय तिकडे दुखतंय असं म्हणत असते. मग आकाश हसायला लागतो. वेदांगी म्हणते हसायला काय झालं तुला? यावरती मग मात्र आकाश म्हणतो अगं ज्या वेळेला भूमीला वाचवायला शेरनी म्हणून गेलीस ना त्यावेळेला नाही विचार केलास लागेल हे करेल, आणि आत्ता साधं मलम लावताना आ ऊ करते आहेस. यावरती वेदांगी म्हणते तू गप रे, ती एक माझी रिफ्लेक्स ॲक्शन होती, ती माझी रिफ्लेक्स ॲक्शन होती आणि त्या सगळ्यामुळे मी तिला त्यावेळेला वाचवलं, पण आत्ता मला दुखतंय ना म्हणून मी ओरडती आहे. यावरती भूमी म्हणते खरं सांगू का वेदांगी, म्हणजे तू मला ना वाचवून खूप मोठे उपकार केलेले आहेस, पण खरं सांगू तर याची परतफेड नाही मी करू शकत, पण ज्या वेळेला तुला गरज असेल ना त्यावेळेला नक्की तू माझ्याकडे काहीतरी माग. वेदांगी म्हणते नक्कीच, हे तुझ्याकडे ड्यू राहिलं, मी तुझ्याकडे नक्की मागेन. त्यावरती आकाश म्हणतो खरंच वेदांगी आज तू भूमीला वाचवून माझ्यावरती इतके मोठे उपकार केलेस ना. आता भूमी एकटक आकाशकडे पाहायला लागते. आकाश म्हणतो म्हणजे तसं नाही, भूमी आमच्याकडे येते म्हणजे आमची जबाबदारी आहे ना, म्हणून म्हटलं मी. असं म्हणत आकाश विषय बदलतो आणि वेदांगीला पुन्हा हसायला लागतो. काय ग एवढ्या तेवढ्या म्हणून कसली रडती आहेस. फायनली बोलता बोलता भूमी तिच्या हाताला ऑइंटमेंट लावून देते आणि आता ती सांगते खरंच वेदांगी तुझ्यामुळे आज माझा जीव वाचला. इकडे आता अभिजित म्हणतो एक काम करतो, त्या तांडेलला ताबडतोब मी संपवतो. म्हणजे राणेंना सांगतो की तांडेलला संपवून टाका ना, तांडेल राहील ना आपलं काही गुपित राहील. यावरती मग मात्र रागिणी म्हणते थांब, तांडेलवरती लक्ष ठेवायला राणेंना सांग, तांडेलला संपवायला नको सांगू. यावरती आता अभिजित म्हणतो आता काय झालं, तांडेल संपला म्हणजे सगळं संपेल ना. रागिणी म्हणते इथेच तू मूर्ख आहेस ना, इतका विचार केलास तर कसाला, म्हणून तुला बावळट म्हणते ते उगाच नाही काय, बावळटचा बावळटच राहशील तू. यावरती अभिजित म्हणतो आत्ता काय झालं. रागिणी म्हणते अरे तो तांडेल भूमीला मारायला आलेला आहे, तुला कळतंय का, याच्यामध्ये आपलाच फायदा आहे. म्हणजे बघ ना, तांडेलला कळलंय की भूमीला त्याच्याबद्दलची माहिती समजलेली आहे, त्यामुळे आता तो काय करेल, तो भूमीला मारण्यासाठी आलेला आहे. मग त्याने एकदा का भूमीला मारलं ना, भूमीला मारल्यावरती आपलं काम तोच करतोय ना, मग आपण त्याचं काम करूया. एक काम त्याच्याकडून आपण करवून घ्यायचं, त्यानंतर त्याचं काम आपण तमाम करायचं. कशी वाटली आयडिया? अभिजित म्हणतो हे उत्तम आहे, म्हणजे त्याला आधी भूमीला मारू दे, मग आपण त्याचं काम करू. असं म्हणत इकडे आता मुद्दामच भूमीला मारण्यासाठी रचलेला डाव तांडेलचा यशस्वी होऊ देण्यासाठी इकडे रागिणी आणि अभिजित हे सगळे प्रयत्न करत असतात आणि आता नंतर तांडेलला मारण्याचा विचार करतात. आणि रागिणी म्हणते एवढं तरी जमेल ना की यात सगळ्यात पण काहीतरी गोंधळ होईल. यावरती अभिजित म्हणतो नाही, करेन मी हे सगळं. असं म्हणत आता तो राणेंना तांडेलवरती लक्ष ठेवायला सांगतो. फायनली आता ठरतं की तांडेलला मारण्यासाठी भूमीला द्यायचं. त्यानंतर इकडे आता भूमी अस्वस्थ असते आणि ती म्हणते आकाश मला निघायला पाहिजे, काय करू, उद्या ना अक्षय तृतीयेची पूजा आहे, मला लक्ष्मीनारायणाची मूर्ती आणायला सांगितली होती, ती प्रतिमा मी आणलीच नाही. आकाश म्हणतो भूमी शांत बस, शांत बस बरं. तोपर्यंत तिकडे आता अथर्व आणि मानसी येतात. त्यावरती अथर्व म्हणतो हे बघ हे बघ ताई, आम्ही आणलेली आहे प्रतिमा, तू चिंता करू नकोस. यावरती भूमी म्हणते, तुम्ही दोघं जण किती गोड आहात रे, खरंच खूप खूप thank you. यावरती मानसी म्हणते, आमचं काही कर्तव्य नाही आहे का? आमचं कर्तृत्व काही नाही. आकाशचा फोन आला होता, आकाश भाऊजींनी फोन करून मला सांगितलं की ही प्रतिमा घेऊन ये, म्हणून मी ही प्रतिमा घेऊन आलो. यावरती भूमी म्हणते, हो खरंच? आकाश म्हणतो, हे बरं आहे, म्हणजे या दोघांनी प्रतिमा आणली त्यांना thank you म्हणतेस, मला thank you नाही का म्हणायचं? यावरती भूमी म्हणते, thank you आकाश. आकाश म्हणतो, नुसतं thank you म्हणजे यांना म्हणतेस ते किती गोड आहेत आणि काय, आणि मला नाही. यावरती भूमी म्हणते, आकाश. यावरती वेदांगी म्हणते, याला सवयच आहे ग स्वतःचं कौतुक करून घ्यायची. भूमी म्हणते, नाही नाही, पण या वेळेला खरं सांगू का तर तो या कौतुकाचा पात्र आहे आकाश, खरंच खूप खूप thank you असं म्हणत भूमी आकाशचे आभार मानत असते. दोघं जण एकमेकांकडे पाहतात. त्यावरती आता इकडे आकाश म्हणतो, बघितलंच वेदांगी, असे आभार मानतात. त्यानंतर मग मात्र अक्षय तृतीयेच्या पूजेच्या दिवशी त्याच वेळेला तिकडे C I D Gaikwad येतात आणि ते सांगतात, आत्ता न तुमच्या घरातल्या सगळ्यांवरती आम्हाला संशय आहे, कारण तांडेल इकडे आला होता हे कन्फर्म झालंय, तांडेल इथल्या घरातल्या कोणत्यातरी माणसाला भेटला होता हे कन्फर्म झालेलं आहे, त्यामुळे घरातली व्यक्ती कोण होतं हे शोधणं महत्त्वाचं आहे आणि ते शोधेपर्यंत घरातली प्रत्येक व्यक्ती आणि व्यक्ती संशयाच्या खाली येणार आहे, प्रत्येक व्यक्तीवरती आमचा संशय असणार आहे, त्यामुळे तुम्हाला इथून कुठे बाहेर जाता येणार नाही. तोपर्यंत राजा काका पण आलेले असतात, त्यांचं काम निपटवून राजा काका येतात आणि त्यामुळे आता C I D इन्स्पेक्टरच्या सगळेच जण संशयाच्या खाली येत असतात. C I D तांडेलला तर घेणारच असतात शोधून, पण त्याचबरोबर महाजनांच्या घरामधला महाजनांच्या घरामधला जो कोणी आहे सोबत तांडेलच्या त्याला पण शोधणार असतात. आता रागिणी आणि अभिजित यांच्यापर्यंत C I D कसे पोहोचणार, त्यांचा कसा काय शोध लावणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.